सदानंदाचा. आता सर्वांनी थोडं नाचायचं, पाच पावले असतील. हा, या पुढं. लग्नाला आग नवरी नटली काल बाय.
हे भाषण कर.
हा.
का?
जय मल्हार! सदानंदाचा.
मी.
आता हा झाला देवीचा गोंधळ. आता खंडेरायाचं जागरण. महाराजा गणराया तुमच्या. आता सर्वांनी येळकोट म्हणायचं बरं का, मोठ्यानी. मगाशी म्हणले तसं एका आवाजात म्हणा, सदानंदाचा.
येळकोट! जय मल्हार!
बाई, आला का नाही आवाज?
लय घुमला.
काय काय म्हणले?
जागरण.
अशी जागरण कुठे कुठे झाली?
अहो, आलामध्ये पाचूमध्ये जेजुरीगडावर राईसाई गोळ्या भक्ताची.
या भोळ्या भक्ताने खंडेरायाला काय मागितले?
अहो, दोन ते कन्या दोन पुत्र द्या, अशी ते नामाची जागरण होती.
म्हणून कुलस्वामी खंडेराया भोळ्या भक्ताच्या जागरणासाठी सांगितलंच पाहिजे.
कसं आहे का?
आणि गडामध्ये गडाव गड जेजुरी, लय गडामध्ये गडाव गड जेजुरी, आणि तिथं ग नांदतो ग माझा राजा मल्हारी.
गडामध्ये राजा.
म्हणून घरामध्ये जर अवघड जेजुरी
तिथं काय नाचतो राजा मल्हारी.
आहे की नाही? भक्तांनी हाक मारली देव जागरणासाठी आले.
आले.
हात जोडा सर्वांनी. माझी विनंती जाऊन मल्हारला सांगा, देवा देवा तुमची सेवा नाही घडली कधी, बालपण गेलं व्यर्थ विषयाच्या नादी.
देवा झोपल्यास तेव्हा जागा. गुंतल्या प्रपंचामध्ये. देवा मार्ग दावारी.
अरे देवा तुम्ही म्हणले खंडोबा, रूप आगळे दिसतोय जगामध्ये, नाव तुमचे प्रचंड.
तुला त्रिभुवनी झेंडा. हातामध्ये समर्थ खंडा.
या देवाला हात जोडितो, पदर पसरतो, देवा येऊ नका रागा.
देवा झोपल्यास तेव्हा जागा.
आतापर्यंत बाई भोपी आहेत ना, कुटुंबाचे देव झोपले होते बाई.
हा.
जेजुरी ठिकाणी आली, जागरण गोंधळ पूजा अभिषेक सगळी भंडार केला.
मोठा आनंद झाला.
आमच्या मनाने या सगळ्या भोपी कुटुंबाच्या डोक्यावरच उतरायचं.
अहो तुळजापुरी असता अंबाबाईचा जोगा, जेजुरी असते खंडोबाची वारी.
वारी वारी.
भक्ता मागचं विघ्न निवारी.
आजचा कार्यक्रम त्यांनी जर घरी दारामध्ये केला असता बाई,
अहो हा कार्यक्रम त्यांच्या घरी असता तर 1500 माणूस जेवला असता. आपल्यासारखी 5-6 वाघ्या मुरळी त्यांच्या जवळ जेवायला लागले असते.
नाही इथं काय त्यांचं घर नाही.
भक्ताचं घर नाही, भक्ताने उठायचं, कुटुंबाचा उद्धार करायचा.
मग प्रत्येक भक्ताने उठायचं, कोण आलं कोण गेलं देवाच्या कानी शब्द मल्हार बारी अंबाबाईचा झोपला.
हा शब्द गेला पाहिजे. हो.
प्रत्येक भक्ताकडून बाई आपापल्या परपंचातनं देतील देतील बाई, काही लई नाही, कारण लाखो जातं प्रपंचाला.
घ्यायचे ना. एकशे एक एकशे एक घेणार. हो. त्याचं नाव नाही सांगायला.
एक दिवसाची देणगी आहे की नाही, त्यांच्या नावाने वाघ्या मुरळीत अन्नदान करतील आहे की नाही.
बहु दिवसाची आठवण. हो.
5 वाघा मुरळी जेवायला घालतात जेजुरी क्षेत्रात. उठा उठा दादा, पहिलं
एक एक उठा, भंडार व्हा, दक्षिणा ठेवायचं, नाव सांगायचं.
भंडारा वा, एक एक रुपया 101 रुपये ठेवायच्या आनंदाने आपल्या संसार
त्या देवा खंडोबा सगळ्या कुटुंबाला.
हा ठेवा मग सगळ्या कुटुंबात ठेवताय ना.
कुटुंबाचे.
बघ देवा, भोपी कुटुंबाचं देवा कार्य केलेलं पावन करून निराश करा.
हाफ तिकीट फाडलं रे, हाफ तिकीट. जा बाळा लवकर.
आता काय आपली भावानी त्यांची आहे की नाही, केलेलं भक्तांचं जागरण उदर पावन करून घे नाही नाही तुझ्या दारात येऊन पूजा अभिषेक तरी भंडार केला, नवीन देव बनवला, देवा मान्य कर.
पण आल्यासारखी.
काही डापिडा असेल कुटुंबाच्या मागं तुझ्या पायाखाली घाल.
हा. हो.
सगळ्यांच्या धंद्या पाण्याला यश दे, मुलं बाळ चांगले राहू दे, माणसामध्ये माणूस राहू दे, सगळ्यांचा संसार सुखाचा होऊ दे.
येस दे. हा. हो. हा.
आणि जे कोण लग्नाचं राहिले त्यांचे पटापटा लग्न होऊ दे आणि जोड्याने लवकर दर्शनाला येऊ दे.
हा. कोणत्या
कोण देवाला एकच आहे काय, बाकी सगळे झाले का?
माझं.
वा वा, मग ये दिला लवकर.
एक.
मल्हार वारी मोत्यान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी येतो. म्हणून मल्हारवारी मोत्याने द्यावी भरून.
नाही तर
म्हणून आपला देव कसा आहे बाई?
कसा?
करतार खंडेराव.
खडक मुख धाव.
नित्य पाहतो म्हणले.
बळ भक्ताचा अनुभव.
दक्षिणामध्ये ना देतो त्याला आत्मा पार देतो.
दक्षिणामध्ये चेडा. नेतो त्याचा ताटून मुसून देतो.
हातामध्ये गोलकोट चंबा घेऊन.
पाच घर भारी बघायला तो.
असा आपल्या देवाचा अवतार.
श्री शंकराचा.
अवतार शंकराचा श्री खंडेराय.
पती पार्वतीच्या भांडणाचा.
म्हणून काशीला आहे.
काळ भैरव.
जेजुरीमध्ये.
मार्तंड भैरव.
जेजुरी पर्वत शिवलिंगाचा.
तो लोक दुसरा कैलास शिखर.
नाना परी वंद्या पार.
जडी सरी नांदे शंकर.
असा आपला देव आहे बाई.
हा.
आहे की नाही? मग खंडेराय सांगितलं, जो कोणी माझं जागरण करील त्याचं कुटुंब प्रपंच संसार जागृत होईल.
त्याचं कुटुंब जागृत होईल. हो.
आंबाबाई सांगितलं, जो कोणी माझा गोंधळ घालील
त्याच्या घरातला गोंधळ.
बाहेर जाईल.
आणि जो जेजुरी क्षेत्रात येऊन दान धर्म करील आहे की नाही?
त्याला मोक्ष प्राप्त होईल.
म्हणून जेजुरीमध्ये आले की मल्हारवाली अंबाबाईचा जोगवा आनंदाने देतात, आहे की नाही?
द्यायचं असतो. हो.
म्हणून अजून खंडेराया, अरे देवा खंडेराया पावलाय नवसाला आणि मला बाई जायचं जेजुरीला. आता उभे राहा सगळे. आता सर्वांनी थोडं नाचायचं, पाच पावले असतील. हा, या पुढं. खंडेरायाच्या लग्नाला आग नवरी नटली काल बाय.
छान छान. आता ताटाला हात लावा सगळ्यांनी आणि आरतीला खाली वाकून ओवाळा.
सगळ्यांनी हात लावा.
आवारतीचे पावन. सगळ्यांनी आरती घ्या. लंगर तोडायला बाहेरचा वाघोबा लंगर घ्या लावून. कोण लंगर तोडणार? गळ्यात टाका त्यांच्या. लंगर कोण तोडणार आहे? आहे दादा तोडणार. घ्या. काय करायचं आनंदाचा
येळकोट.
मग असं ताट ताट लावू द्या. चला चला सगळे भांडरा व्हायचा असतो. ती नाही, परत यायची. ठेव नाही उचलायची, ठेव नाही उचलायची.
घ्या, सगळेजण हातात भंडारा घ्या.
भांडरा घ्या सगळ्यांनी. चला हातात भांडारा घ्या सगळ्यांनी. बघ द्यावा
इकडून वा, असं वा.
लावला भांडारा घ्या दादा. थोडा थोडा घ्यायचा पाचशे बोटात. थांबा. बघ देवा, हे भोपे कुटुंबाचं कार्य देवा पावन करून दे. तुझ्या दारात येऊन जागरण गोंधळ लंगड तोडता देवा, आनंद कर देवा, सुख दे, मनात इच्छा पूर्ण कर देवा. एक कडी तुटू दे, सहस्त्र विघ्न हटू दे. तुझ्या दारात येऊन नवीन देव बनवले देवा. आनंदाने त्यांच्या घरी जा, आनंदाने त्यांच्या कुटुंबामध्ये वास कर देवा. धंद्या पाण्याला येत दे, इडा पिडा का असेल दूर कर. बाळ गोपाळ आनंदात राहू दे, मुलं बाळ सुखात राहू दे. टाकावरनं खाली असा सदा आनंदाचा.
आणि असंच कुटुंब सदैव एकत्र जेजुरीला येऊन दर्शन घेऊन जागरण गोंधळ करू दे. हा मल्हार मार्तंड देवा आनंद पाया पडा. सुख शांती देवा, मनातली इच्छा पूर्ण कर देवा, सोबत जा देवा, पाठी शोभा राहा देवा. आता हा लंगर दारात घरी जर तोडला, माहिती ते तुम्हाला सांगायची गरज नाही. 2.5 मीटर कापड पोशाख दरवर्षी 1-2 वर्षांनी येत आहे. पोशाख असतो त्याला झाकायला आपण काय आणत नाही. मग तुमच्या भोपे कुटुंबात सगळ्यात मिळून तिथं दक्षिणा ठेवायची. मग ती देवकडी देवाला पुजाई द्यायला लागते. तोडली की कडी घरी नेली की दह्या दुधाने गोमतराने अभिषेक करायचा. आता देव नंतर नेणार आहे, देवासोबत त्याचा अभिषेक करायचा, देवाला स्थापना करायची. पहिली कडी असेल ती पाण्यात सोडून द्यायची असेल तर, नसेल तर आपली पूजा ठेवायची.
पाया पडा.
हा मग ती पूजा ठेवायची. आणि पुढच्या टायमाला कधी जागरण वगैरे केलं वर्षा 2 वर्षांनी नवीन कडी तोडली की ही जुनी कडी पाण्यामध्ये विसर्जन करायची, नवी कडी पूजा ठेवायची. मग तुमच्या भोपे कुटुंबात सगळ्यात मिळून ठेवायची तिथं आनंदाने 1100 द्यावा. पोशाख असतो त्याला झाकायला.
ठेवा, आज घटस्थापनेचा दिवस आहे.
घटस्थापना भवानी पहिली तुमची. अजून दादा याला काय अर्थ नाही. पोशाख पोशाख असतो नाही का, असं ना करू, असं ना करू.
1100 बरोबर
भवानी तुमची, भवानी तुमची, ऐका ना, भवानी तुमची दादा.
भवानी तुमची घटस्थापना आहे आज, देव बसायला लागला.
राव नाही काय, राव नाही काय, खुशीने.
अहो ऐका ना, जास्त नाही मागितलं, 1100 फक्त.
पहिलाच मान तुम्हाला भेटला. अख्ख्या जेजुरीत पहिलाच कार्यक्रम तुमचा आहे.
ऐका की 1100 लय का 11 सांगा बरं मला. कसं असं आडमेळ केले सांगा बरं मला. हा?
एक ठेवायची सगळे मिळून.
सगळ्यात मिळून माहिती ना मग तुम्हाला दरवर्षी आता 2 ते पहिले उचला पहिले. आणि बरं का दादा, येळकोट म्हणल्याशिवाय तोडायचं नाही.
जा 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 जा.
ते जेव्हा येळकोट म्हणतील ना तेव्हाच लंगर तोडायचा.
होय.
या इकडे बाबा, बाबा वर या. फक्त असा उजव्या साईडला असं उलटा.
सदानंदाचा
शाबास, मस्त. पावला पावला बरं का गोंधळ पावला. तिथं थांबा, पाया पडा. हा चला तिथं बसा. ते तुकडा द्या टाकून, टाकून द्या. ती ते विघ्न असतं आपल्या मागचं, ते निघून जात. वर उतरू ना. हा ओके ओके. आता मी ओझ उतारलं म्हणलं जरा हातात उतारलं माहिती लावा कपाळाला. आंबाबाईचं ओझ उतारलं म्हणा, उतारलं
उतारलं.
म्हणा. तुळजा भवानीचं ओझ उतारलं,
उतारलं, तुझा उतारलं.
तुळजा भवानीचं ओझ उतारलं. संपूर्ण गोंधळाचं ओझ उतारलं.
उतारलं.
ओझ उतारलं ना.
हो, उतारलं.
त्यातलं पाणी लावा डोळ्याला. लाव कोणते पण. धरा, परत. खंडोबा देवाचं ओझ उतारलं.
खंडोबा देवाचं उतारलं.
कडेपठार महाराजांचं ओझ उतारलं.
कडेपठार महाराजांचं उतारलं.
धरा. संपूर्ण जागरण गोंधळाचं ओझ उतारलं.
उतारलं.
चला आनंदाचा येळकोट येळकोट.
येळकोट. जय मल्हार.
त्यातलं पाणी लावा डोळ्याला. मल्हार मार्तंड देवा, आनंद देवा, सुख दे देवा, मनाची इच्छा पूर्ण होऊ दे देवा. लावा बाळाला. पिढा पिढा दूर कर देवा, पाची शोभा देवा. आता डोकं टेकून पाया पडा, गुडघ्यावर बसा. आता तुमची देव देतील बरं का काढून त्या हा? नाही कोणी बी. आणि हाताने स्वस्तिक काढा, बोटाने घ्या पाण्याचा स्वस्तिक, हा पाण्याचा स्वस्तिक काढायचा.
खाली बस दादा.
नाही, केलं नंतर. आता ते बोलत आहे त्याला काय, फक्त आपलं हा, मध्ये चिपके द्या. हा, असं. हा. घ्या पाणी घ्या हातात. फिरवा असं. रे नैवेद्य समर्पयामी आनंद देवा तुम्ही पता हाताच्या पाया पडा. तुम्ही फिरवा, पाच जणांनी फिरवा पाणी. या कोणी फिरवा पाच जणांनी. सगळा परिवार आनंदात राहू दे देवा, सुखी समाधानाने राहू दे, माणसात माणूस राहू दे. असंच एकत्र म्हणजे जेजुरीला येऊ दे वारंवार. आणि पुढच्या टायमाला आम्हाला मोठी दक्षिणा देऊ दे. हा, आणि तो प्रसाद आहे ना तुम्ही सगळ्यांनी खा. हा.
ग्रुपमध्ये बोला. ये ये परत.
हे भाषण कर.
हा.
का गोंधळ आमचा?
मित्रांनो बघा, आपण गोंधळासाठी आलो होतो जेजुरीला. तर भोपी कुटुंबाचे देवांचे अभिषेक वगैरे गोंधळ वगैरे झालेलं आहे, संपन्न झालेलं आहे. आता आपण देव घेतलेले आहे जेजुरीवरून.
आता आपण निघणार आहे जेजुरीवरून.
चला आता मित्रांनो, इथून जाऊया आता जेजुरीवरून घरी. तेच भाईची मार्केटमध्ये खरेदी झाली आहे बघा. आता बघू आता काय घेतोय. परेश भाई, कोणला घेतोय?
हा मुलासाठी नाही, हा शिवांशसाठी, पवनचा पोरगा.
स्मायरासाठी का? शिवांसाठी घेतलेला आहे मित्रांनो.
आणि स्मायरासाठी डॉल.
हे वाजवाचा. स्मायरासाठी काय घेतोय?
ही डॉल घेत आहे.
तर स्मायरासाठी डॉल घेतोय. मित्रांनो, आपण आलेलो आहे मार्केटमध्ये जेजुरीचे. इथे दुकान आहे, महाप्रसाद वगैरे भेटते इथे, तर ते घेणार आहे आपण इथं. आता घेत आहे दादा आणि परेश आणि मी आलेलो आहे. तर बघू काय काय घेतो, तुम्हाला कळेल ब्लॉगमध्ये. जास्त काही दुकानं उघडले नाही, कारण की सकाळचा टायमिंग आहे, जवळपास 8-9 वाजले असतील. आणि मित्रांनो, नवरात्रांचा पहिलाच दिवस आहे, त्याच्यामुळं थोडे दुकानं पण उशिरा उघड. मस्त की दोन खरेदी केलेलं आहे आपण सकाळी. आणि ढोल आणि हे घेतला. मित्रांनो, आपण आलेलो काल जेजुरीला. भोपी कुटुंबातील देवांना घेऊन आलो होतो. अभिषेक वगैरे केला, गोंधळ पण केलेला आहे मित्रांनो. आणि आता आपण जेजुरीवरून निघणार आहे थोड्या वेळात. आता डायरेक्ट आपण घरी गेले की तुम्हाला भेटू. चला, आता ब्लॉग मित्रांनो पुढे दाखवीन जो काय होईल तो.